बॅक डेली ब्लॉग. आणि आता समर्थ यायचं टायमिंग झालं आहे, त्यामुळे मी खिडकीत येऊन बसले आहे. समर्थाचे जे काही फ्रेंड आहेत त्यांच्या मम्मी गेल्या आणायला आणि आमच्या स्टॉपला जवळजवळ पंधरा वीस विद्यार्थी आहेत, त्यामुळे ते त्यांच्यासोबत समर्थ येतो. आणि अगदी दीड ते दोन मिनटाच्या अंतरावरच माझं घर आहे स्टॉपपासून आणि मला अर्धा रोड तर खिडकीतूनच दिसतो, त्यामुळे मी इथं बसले आहे. चला तुम्हाला दाखवते की समर्थ कसा येतो. ह्याच वाट्याने समर्थ येतो. येईल आता एक दोन मिनटात, बरोबर टायमिंग झालेला आहे. हे बघा आले श्लोक, समर्थ आणि विष्णू खांद्यावर बॅग घेऊन. आ गए भाई, स्कूल से आ गए. तर हाय तोपर्यंत खेळायला बोलवायला चालू. भाई साहब आज भांडण केलं का विष्णू का नाही? हम्म? होय, आज आज झगडा की तिकडं तिकडं चल. अरे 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 हम्म लाना बाई पूर्ण संपला असेल चटणपासून. शेंगा चटणी होती है ना, संपले ना. डब्याला शेंगा चटणी आणि चपाती दिली होती, जी की त्याला भयंकर आवडते. तुम्हाला दाखवते, आज डब्बा नक्की संपला असेल. झोपले, झोपू दे ना त्याला. डब्बा संपलाय का रे डब्बा? मला हलका लागायलाय. ते बघा, दुसरं काही दिलं असतं ना, अर्धी भाकर अर्धी चपाती वापस आली असती, अर्धच खाल्लं असतं. किती आवडतं शेंगा चटणी. देऊ का शेंगा चटणी चपाती अजून? डोळे बंद कर म्हणलं, मला वाटलं काय आणलं की, तर सॉक्स अंगावर टाकलाय. दुसरा कुठे गेला? आज काळा का बरं पडलाय? स्पोर्ट होतं का आज?
हे
मग काळं कुठून आले आज?
कुठं काळ कुठं चालू आहे?
मग
एक खोटा द्या.
आज कलर हे वरचे दोन खाल्ले, दोन उंदरासारखे दात. आज बघ दे बघ दे. ब्रश केलता ना सकाळी?
हा.
काय माहिती त्या क- दात दातांचा कलर जरा वेगळाच आहे तुझ्या, सोनं लावल्यासारखं. कार्टून आता शाळेतून येऊन आंघोळ केलंय आणि टेंगे टेंगेवर डान्स करते. ए टेंगे बाहेर तरी ये. तिथं आल्यावर बघ. येऊ का मग बाहेर ये. टेंगे टेंगे.
Yeah.
हां
डुंगू डुंगू. टेंगे टेंगे.
टॉवेल निघल बरं का,
टेंगे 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 टेंगे.
टॉवेल निघल.
ए, हा मी ते छोटे नाही.
टिंगे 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 टिंगे
टॉय टॉवेल निघालं तर मी एडिट करणार नाही. टॉवेल निघालं तर मी एडिट करणार नाही, तसंच टाकणार.
टिंगे टिंगे उडर कोणे
उठलं का?
टिंगे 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 टिंगे.
एवढा खुश होऊन कसा नाचलेला आहे. बाळ बघून हसत होतं म्हणून नाचलेला होता होय. बाळ पण झोपेत बघ हसते दादाकडे बघून. इकडं कलाकारी. आव आंघोळ केलं, ओलाय तोपर्यंत तेल तेल केस नाही तर उभा टाकतात, परत ट्युशनला जायचं आहे. चल दोन दादा भांडे हो माझे जरा छोटे तर आहेत, तुझे तर लईच मोठे आले हे करून. बाळ झोपीतलं उठलंय आणि दादाला टेंगे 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 टेंगे. काय काय म्हणलं तो? टेंगे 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 टेंगे. ए दादा तुझं टावेल निघेल बरं का आता टेंगे टेंगेच्या नादात. बाळ बाळ पडल, बाळ पडल खाली. कसा टाकून गेलाय बघ ना दादा टेंगे टेंगेच्या नादात. इकडं ये उठलं पिल्लू, चालला हा पण आता नाचायला टेंगे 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 टेंगे. काय असते टेंगे टेंगे? अरे बापले दादा सारखं टाकायचंय. हा टाका. हा जा दादा कपडे घातले का बघ जा दादा. अव्वा चिव्वा. अरे बापले झोपेतून उठलं का अशी पावर येते आम्हाला. अरे बापरे अरे बापले लॉयन कुठे आहे तुझं? अरे बापले अरो आवर ना बस ना आता किती टेंगे करतो. जेवायला बनवायचं आहे बाळा. खाऊ खाऊ काय बनवू? आ भाजी वरण भात बनवली देऊ का? मग काय खायचंय? इकडं इकडे बाळा, माझ्या बाळाचं हेअर कट करायचं आहे. वरण भात खातोय ना? वरण भात वरण भात. अरे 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 दादाला मी काम सांगितले तर पळाला गाडीला. ओ आयो कोण पडलं ते? किष्णा. आणि इकडं बघू किष्णा. किष्णा बेबी किष्णा नाही ते मग तसं नको वर ठेवू. दादा तू पडलाय ना, उचल बरं ते उचल. जय बाप्पा तसं करू नये, उचल बाळा जय कर. काय आलं रे?
भांडे म्हणते, तुझे सगळे कपडे देऊन घेऊ का भांडी? तुझे सगळे कपडे देऊन भांडी घेऊ का?
किंजा.
कपड्यावर भांडे.
किंजा.
तू शेरवानी ते इतक्या मोठ्या तू घालत नाही, देऊन टाकते. मला भांडे तरी येतील. हां देऊ?
गेला का मम्मी?
मी बोलवते की त्यांना आवाज देऊन. देऊ का सांग फक्त? हां बघा, एक सुद्धा काय कपडे चड्डी सुद्धा ठेवणार नाही तो. बघ भांडी, कपड्यावर भांडी.
कपड्यासाठी भांडी.
जुने कपडे आहेत ना आपले, जे घालत नाही ते कपडे त्यांना द्यायचं, त्याने आपल्याला भांडे देतात. तुझ्या तर किती शेरवानी आहेत त्या, तुझ्या बारच्यापासूनच्या शेरवानी आहेत समर्थ इतक्या मोठ्या. देऊ काय? बघा बाद में रोने का नाही. आय आय गाडी किधर? इकडे ये, हॉलमध्ये, हॉलमध्ये ये.
थांबा, आलोच.
पाय वर कर, पाय वर कर. <laughs> नीटच बसले. इकडे बघा, इकडे बघा, दोघं पण, दोघं पण इकडे बघा. लाडू जाओ, मी जेवायला आणते. काय देऊ? वरण भात आणि लोणचं देऊ? चावल, अचार और गवार की फल्ली. जेवण करून घे, मग गाडी खेळ. हे चल रे, खाबर गरम गरम आहे तोपर्यंत पटकन बस खाली. हात धुतले ना, बस लवकर खाऊन घ्या पटकन. लाडू चाल.
ह्याच्यात जवसाची चटणी टाकली.
नाही टाकली.
इथून दिसते वन वन.
नाही रे बाळा.
खरं.
अरे ती ही टाकली आपली चटणी नसते आपली काळ तिखट, ते टाकले.
इथं थोडं लागेल कधी.
खा, लाल काळं पिवळं लय कळते खायचं तेवढं. खा गपचूप.
भाजी.
मिक्स करा. करून करायचं की अभ्यास. कसं झालंय वरण भात? खा, लोणचे पण खावा आणि ती गवारीच्या शेंगा पण खावा.
आमच्या आजचा ब्लॉग सरप्राईज आणि लाईक करा.
<laughs> त्याला येतं सबस्क्राईब म्हणायला, तो मुद्दा म्हणून सरप्राईज म्हणते बरं का. आणि चला व्हिडिओला इथंच थांबवते. आता मला व्हिडिओ एडिट करून अपलोड पण करायचा आहे आजच. आज आहे बुधवार. तर चला मग, सकाळी थोडीशी लाईट नव्हती आमच्याकडे, सकाळी लाईट नसतीच, तर चारच्या नंतर लाईट येते, त्यामुळे आले हो का लाईट आले, फॅन चालू आहे. मग चार्जिंग केली आणि व्हिडिओ मुलांचा बनवला आणि आता मी एडिट करून टाकते. आणि आपल्या दोन्हीही चॅनलवरती व्हिडिओ रेग्युलर येतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय दादे, बाय बाय.